राम राम मंडळी, कलम 302 या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तब्येत फार बिघडली आज, थंडी, सर्दी, ताप, खोकला, घसा वाटोळं झालं फार. मग ती तुम्हाला नाराज करता येत नाही, लय कमेंट येतात, फोन येतात, म्हणून आपलं चालू ठेवायचं. बाकी गुराळ येराडाचं गुराळ चालू ठेवायचं, असा विषय. आजची जी घटना आहे ही कर्नाटकमध्ये घडलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महिला, मुली आणि नवीन तरुण ते नागोबासारखा आपापला हत्यार खांद्यावर घेऊन फडी काढून फिरतात ना, त्यांच्यासाठी फार महत्त्वाचं आहे. कारण कसं आहे, तुमची पायली कवा भरण ही सांगता येत नाही. त्याच्यामुळं कमीत कमी ह्याच्यातून एवढा बोध घ्या की बुलाती है मगर जाने का नहीं. एवढं घेतलं तरी लय झालं. नितेश, वय वर्ष 20, बाधारल्याला इकडून इकडून बाधारल्याला वर पिवळा लाल कोंबडा असा पोरगा, कमवायची नाही झिरो, कमवायची अजिबात अक्कल नाही. आईबापाचा लाडकं मारणाचं, वडील सरकारी सेवेत, महसूल विभागात, म्हणजे पगार प्लस खालून पाकिटं, आतला कार्यक्रम होता. आणि काय होतं, आणि तिने कमवलेलं कुठलं कशा रूपाने जाईन सांगता येत नाही. हा, नुकतंच बालाजीचं दर्शन घेऊन आलो तिरुपतीला जाऊन. ते 10 सेकंदामध्ये जे 60 फुटाहून दर्शन मिळतं लोकांना, तर काही लोक इतकी भाविक आणि इतकी श्रद्धाळू आहेत की आपल्याला आपली स्वतःचीच लाज वाटते की त्यांच्या दोन्ही डोळ्यातून गळा गळा गंगा जमुना वाहतात अक्षरशः. की व्हायला म्हणलं काय श्रद्धा आहे लोकांची. मग ती घरी कशी पूजा करतात आणि किती पूजा करत असतात. श्री विष्णूचा अवतार आहे, आपल्याच 33 कोटी देवातला देव, तसा काही विषय नाही. पण समस्त हिंदूंनी एकदा का होईना त्या दर्शन घ्यावं बालाजी असं मला वाटतं. आता हा जो नितेश आहे हा कॉलेजला होता. त्या ठिकाणचं कॉलेज अशा स्वरूपाचं आहे की ग्रॅज्युएशन ते 12वी ते ग्रॅज्युएशन एक साईडला विभाग वरच्या मजल्यावर, 5वी ते 10वी पण तिथंच. त्याच्यानंतर जी आपण मराठी शाळा म्हणतो पहिली ते 5वी ती पण तिथंच. अशा प्रकारचं सुंदर कॉलेज. त्या कॉलेजमध्ये तिसरीच्या वर्गाला शिकवणारी शिक्षिका आहे. आपण आता थंबनेलमध्ये फोटो बघितला आहे. शिक्षिका, तिची हिस्ट्री फार खतरनाक आहे, कारण ती लहान मुलगी होती त्यावेळेपासूनच तिने तिचं गुण दाखवायला 10वी 11वीतच सुरुवात केली. नंतर बापाने D.Ed.ला टाकली. 11वी 12वीत बी बॉयफ्रेंड गुण तिथं D.Ed.च्या कॉलेजला टाकली शिक्षिका बनण्यासाठी. तिथं गुण उधळायला सुरुवात केली. दुसरं काय नव्हती करत ती, बॉयफ्रेंड ठेवायची फक्त, त्याच्याबरोबर गाडी फिरायची. काय करायची का नाही देवाला माहीत, आपल्याला काय माहीत नाही. पण तिथं ती रंगरूप बघून आईबापाने विचार केला की हिची ताबडतोब जाऊन द्या गाडी करा, नाही तर ही तारारेरी वाजवणं आवश्यक आहे, नाही तर आपली तारारेरी वाजवायला बसली या आणि आबरूचा पार खोबरं करायला बसली. त्यांनी पाटकुनी स्थळ बघितलं आणि आता इतकी सुंदर मुलगी, अगदी चवळीच्या शेंगावानी नाकशार, डोळे बिळे छान, आणि नाव बी काय सुनेत्रा, म्हणजे तिचे नयन एखाद्या हरणीप्रमाणे, इतकी देखणी पोरगी, शेपमध्ये एकदम 36 24 36, परफेक्ट लाईन, परफेक्ट माप. पण पांडुरंगाने ती वरून मेंदू देताना त्याला परफेक्ट नव्हता, अनपरफेक्ट दिला होता, असा प्रकार. दिली बा, दिली की त्यांनी वर संशोधन केलं, नवरा चांगला भेटला. तो नवरा बिगर व्यसनी आणि त्याला व्यवसायाची आवड होती नोकरीपेक्षा. त्या व्यवसाय करत असताना तो काय करायचा, 4 गुंठे 5 गुंठे 6 गुंठे विकत घ्यायचा, त्याच्यावर स्वतःची बिल्डिंग उभी करायचा, ते बिल्डिंग तो विकायचा, त्याचे गाळे फ्लॅट विकायचा, दुप्पटचाच फायदा आहे. आणि त्याच्यामध्ये जे काय येणारे अडसर आहेत, तलाट्याच्या नोंदीचा विषय असन, त्याच्यामध्ये येणाऱ्या स्थानिक नगरसेवक आमदाराचा विषय असन, किंवा तिथं स्थानिक सरपंच असन, ह्यांना कसं वाटतं हे सगळं चाललंय ना, मला तरी थोडा गुगऱ्या मिळाला पाहिजे. हे जग आतलं जग असं आहे, तुम्हाला सांगतो. त्या सगळ्यांना गुगऱ्या फेकायचा, गुगऱ्या फेकला की माकडं उड्या मारायची. आणि अशा प्रकारे तो व्यवसाय सक्सेस झाला, चांगला बँक बॅलन्स पाळून. आणि इतकी सुंदर मुलगी बघितलं तिथं अजून खुश झालं. पण त्याला माहीत नाही, तुझ्या बिल्डिंग बांधायला गेला त्या बिल्डिंगमध्ये जे लक्ष्मी आणणार आहे ही तुझी लक्ष्मी पळून न्यायची शक्य ताकद हिच्यात. हा, कारण ती फक्त दिसायला सुंदर आहे, तिचं माइंड फार कुरूप आणि आगली अशा स्वरूपाचं आहे. झालं लग्न झालं, सगळं झालं, हिंनी मी तिथं थोडं ट्रान्सफर करून मराठी शाळा शिकवायला लागली. शिंदे मेंदू हिचा असा चालला की नवऱ्यापेक्षा आपल्याला एखादा नवतरुण नवतरुण चांगल्या प्रकारचं शारीरिक सुख देऊ शकतो किंवा आणि त्यात थोडं सायन्स बी येतं, तथ्य बी येतं. मला सांगतो, एखाद्या स्त्रीची जर कामवासना जास्त स्वरूपात भडकली किंवा तिचं मेंदू स्त्रवणारा डोपामाइन किंवा ऑक्सिटोसिन हे संप्रेरक आहेत, हे जर जास्त प्रमाणात स्त्रवली तर त्या मेंदूतून ऑटोमॅटिक अशा प्रकारचं अनैतिक कृत्य करण्याचे सिग्नल मिळतात. त्याच्यावर लगाम लावणं, एक वासना द्या, वासना महिलांनी ध्यान ठेवा, पुरुषांनी ध्यान ठेवा, वासना एक प्रकारचा वारू आहे, एक गोड आहे आणि त्याला नाकात व्यसन टाकून ओढून धरण्याचं काम फक्त संयम आणि अध्यात्म हेच ठेवू शकतं. तो जर लगाम सुटला तर नीतिमत्ता, समाज, आईवडिलांचे संस्कार, त्यांची इज्जत कशाचाही विचार न करता नुसता नंगानाच चालू होतो. ही परिस्थिती आहे आजच्या जगातली. तिने असा विचार केला मग ती तिला एक्सपिरियन्स होता हा की कुठल्या एजचं किती टायमिंग, कुठल्या एजचं काय. ते तिने जी निवड केली तिथं आता ज्यांनी ते तिला एक मुलगा होता, त्या मुलाचं वय 7 वर्ष होतं, तिचं वय 28 वर्ष होतं आणि तिने निवड केलेल्या प्रियकराचं वय 20 वर्ष होतं. त्याच कॉलेजमध्ये शिकणारा नितेश. साधारण थोडा तिला आवडल्यावर त्याला जवळ घेतला. त्याला म्हणले कुठं राहतो काय असं तसं, बॉडी लँग्वेज फार छान आहे तुझी. एक जाळं आंटी प्रकार मोडतो, आंटीचे जाळ टाकायचे वेगवेगळे फंडे असतात आणि नवीन पोरं एक्सपिरियन्स नसतो, आयुष्याची काही माहिती नसती. आई वडिलांनी आपल्याला काय दिले, जन्म तर दिलाच पण संस्कार ते अख्खं धुळीला मिळून ती बाईने जे फेकायला सुरुवात केली, म्हणले what body, काय तुझे शरीर आहे, किती पिळदा शरीर असते, योगा वगैरे करतो का? हिमत जात नव्हतं, पण ते दिवसापासून ही मरणाचं आतबुस्तवर काम करायला लागला. आतबुस्तवर म्हणजे घाम गळूस्तर काम करायला लागला. आता शरीर शरीर आहे, त्याला तुम्ही जसं द्याल, पाण्यात तुझा रंग कसा तू देशील तसा. हा, तुम्ही पाण्याला रंग नाही, पाण्यात कुठलाही कलर टाका तशा प्रकारचं होतं. तसं तिने त्याची स्तुती करायला सुरुवात केल्यावर पिळदार त्याने छाती दंडन बिंडन मजबूत बनवलं, पोट एकदम बारीक, मांड्या बिंड्या गडी असा एक नंबर. 20 वर्षाचं वय, त्याला काय कवळं लेकरू. पण ती साधं बहकलं आणि ह्या बाईनी त्याला बहकावलं आणि मग ती गोपशात घेतलं. आता हे शरीर संबंध कुठं करायचे ह्याच्यासाठी ते काय लॉज बीज ह्याचा सहारा घेतो, कारण तिला माहिती आहे ह्याचं लोन लवकरच आपल्या नवऱ्यापर्यंत पोचतं. ही लोकं फार हुशार राहतात लफडे करणारी. ह्या बाईने असा विचार केला की दत्तगुरू ब्रह्मा विष्णू महेश यांचं एक मंदिर होतं, तिथून 6 किलोमीटर लांब. त्या मंदिराच्या भोवती टेकडी होती, पलीकड साईडला नदी होती. त्या मंदिराच्या आजूबाजूची टेकडी उंच पोरी झाडं होती सगळं, आणि त्या मंदिराच्या 20-30% भागातच लोक फोटो सेशन अमकं तमकं चार हितगुजाच्या गोष्टी, म्हातारा म्हातारी कधी यायची, देवाचं दर्शन घ्यायची, तिथं बसायची, काही जुना भूतकाळ आठवायची, अशा स्वरूपाची जागा. पण त्या 70% जंगल घनदाट असल्यामुळं तिथं कोण जात नव्हतं. त्यांनी त्या जागेची निवड केली. तिच्याकडे एक स्कूटी होती, त्या स्कूटीवर हा बरोबर बोलावलं की यायचा, त्या ठिकाणी त्याला बसवायची, तिथं जायची, मग देवाचं दर्शन केल्याचं नाटक करायचे, तिथून चलत चलत ते, आणि ते विजोड दिसत. विजोड म्हणजे कसं की बाई मस्त साडीत, पण बाई 28ची आणि पोऱ्या 20चा. त्या जाडीमध्ये जायचे. जाडीमध्ये गेल्यानंतर त्यांचा नंगापोंगा कार्यक्रम व्हायचा. अशा प्रकारे अनैतिक संबंधाला सुरुवात झाली. तब्बल 1, 2, 3, 4, 12, 15, 18, 20, 22 महिने, 2 वर्ष होत आली, पण हे संबंध चालले होते. बघा आता हा जो कालावधी आहे ह्याच्यातून घ्यायचं काय, हा जो कालावधी, ह्या कालावधीमध्ये त्या बाईला ते सुनेत्राला वय 28, हा जो एक्सपिरियन्स आहे हा तिला जुना झाला होता, तिला काय त्यात बदल नव्हता. तो सख्या गेला तर तुक्या, तुक्या गेला तर माक्या, त्याला काय फरक पडत नाही. पण ह्या नितेशना मानसिकदृष्ट्या त्याने फक्त मोबाईलमध्येच अश्लीलता बघितली होती, मोबाईलमध्येच सेक्स बघितला होता, मोबाईलमध्येच पॉर्न बघितला होता. त्याला जे रिअल मिळालं आणि ते बी असं 36 24 36चं, ते बी हा इतका परिपूर्णपणे तिच्यात गुंतला गेला. आता बघा, लफडे करणाऱ्याला काय त्यांचं काय ना आपलं काय, ह्या पुढच्या होणाऱ्या धोक्यांची जाणीव अजिबात नसते. आणि ही जाणीव व्हावी माऊली हाच हेतू आहे, बाकी काय नाही. ही पुढं काय होईल, कारण मानवी मेंदू इतका भयानक आणि विचित्र आहे. तुम्हाला सांगतो, कुठल्या टायमाला काय सिग्नल देईन आणि काय होईन हे तुम्ही सांगू शकत नाहीत. आणि याचाच परिणाम शेवट एक जणाच्या हत्येत 100% होतो. आता ह्याला काय झालं, तिच्या शरीराचा प्रत्येक इंच, प्रत्येक सेंटीमीटर असणारा भाग विदाऊट कपडा त्यांनी परिपूर्ण 24 महिन्यात 23 महिन्यात बघितला होता. तो त्याला वाटलं आपली जोपर्यंत इच्छा आहे, आणि पुरुषाची इच्छाशक्ती तुम्हाला माहिती आहे कधी मरत नाही, कामेच्छा, त्याची वासना कधी मरत नाही. त्याची वासना कवा मरती, जेव्हा ते तोंड वासून जातं आणि त्याला खड्ड्या उचल त्या तवा ती मेलं म्हणायनं, ती मारताना सुद्धा ती पोपट उड्या मारतो काय माहिती, लय अवघड आहे ही वासनेचं काम. तर तो म्हणला आपल्याला काय लाईफ टाईम सोय झाली भाऊ आपली, आपल्याला आपली पाचशे फुटं आता तुपात येत, आपलं तर जुळलं, आता आपल्याला काय कोणाची गरज नाही, असं अजिबात नसतं. ह्या घटनेमध्ये अनैतिक संबंध चालू झाल्या आणि ते पण साक्षात ब्रह्मा विष्णू महेश हे दत्तात्रय महाराजांच्या दारात, त्यांच्या अंगणात, त्यांच्या पटांगणात अशा प्रकारचं कुकर्म केल्यावर नियती जागी झाली. चलो मच्छिंदर गोरख आया, होणारच की आता असं काहीतरी बनवा, असं काहीतरी करा, फक्त कारण मागं उरतं आणि उचला, उचलाचा सिग्नल मिळाल्याबरोबर नियतीने निसर्गाने आपलं काम केलं. आणि ह्यांचं सगळं चालू असताना त्या मुलीचे जे वडील आहेत त्या वडिलांच्यापर्यंत हा कोणीतरी पाहिलं त्यांना, कारण ते बऱ्याच जणांना माहीत असतं कोणाचं काय लफडे, कोणाचं काय हे. लग्नात लोक चूप पण हाणतात अन्नपदार्थ, पण कुजबूज जवळच्या माणसाला सांगतात, बिनभरोशाला सांगत नाही की लफड्यावालीच पोरगी होती, बरं झालं लवकर कटावली, असा विषय असतो. बघा लोक लय बाराची. आता ही त्याला कळलं होतं, हिने केला, बापाने केला फोन तिला, म्हणला तुला लाज लज्जा शरम आबरू इज्जत काय आहे का नाही? म्हणला माझ्या आबरूचं फार खोबरं केलं म्हणला तो, तू आधी तू अशी नालायक वागायची म्हणून तुझं दोनाचा चार हात करून केलं, ते नवरा चांगला आहे, सगळं व्यवस्थित चाललं आहे, सोन्यासारखं पोर आहे, तपली नीट घाल. ते बापाने काय थोडे नाही शेपाले दिला. पण ती कसं आहे, कामातुरम न भयम न लज्जम ह्या स्वरूपाने ती पोरीने असा विचार केला सुनेत्रांनी की नाही, माझं तसं काय नाही, तुम्ही आज आरोप करू नका आणि ह्या गोष्टीचा इश्यू करू नका, माझ्या नवऱ्याला काय बोलू नका. पप्पाला तर केलं गार. परत कार्यक्रम चालू रंगारंग. परत महिना गेला, 2 वर्ष पूर्ण झाले. आता विषय असा झाला की ती नियतीने बघ खडा टाकून बघितला कुठून काय होतंय का, बापाकडून काय होणार ना. त्या तिचा नवऱ्याचा मित्रांनीच एक दिवस पाहिलं, आईला मला थोडं संशयास्पद आहे बरं का, विवेक नाव होतं त्याचं, विवेक गुप्तात. आणि थोडं संशयास्पद वाटते मला हे. विवेकला सांगितलं, तिच्या नवऱ्याला सांगितलं सुनेत्राच्या. मग त्यांनी एक दिवस खात्री केली काय विषय नेमका, दबक्या आवाजात त्या प्रकारात चर्चा होतीच. मग त्यांनी बायकोला म्हणला, तुला माझ्याशी संबंध ठेवायचे का त्याच्याशी ठेवायचे, तू एकदा क्लिअर कर. तुला वाटत असन मला 50,000 पगार आहे, मी शिक्षिका आहे, दुनिया आहे दारी, तू आणि तुझा पगार जाऊ दे गाडी, मला गरज नाही, तुझ्यासारखी धंद्यावाली सांभाळायची माझी इच्छा नाही. आणि लोक माझ्या तोंडात शेण घालायला लागली पार, तुला नीट सुधारता सुधार, नाही तर घटस्फोटाचा अर्ज मला घटस्फोट देऊन मोकळे हो. आणि घटस्फोट तुम्हाला माझ्या दोघांची परवानगी असल्यावरच मिळतो. आता बाई मग चांगली, पण ही अशी जर वागायला लागली तर काय करणार हो त्या नवरा तरी. तिला असा डोस टाकला, तिला इंजेक्शन टाकलं चांगलं हाय पावरचं. ती म्हणली बास बा, तिने मनातून विचार केला. मग म्हणले आता आपलं पितळ उघडं पडलंय. तिने विचार बघा बाई मेंदू विचार करची करते. ती म्हणली 2 वर्ष आपण आईस केली ना, हां थोडा गॅप टाकून देऊ, सख्याला सोडून देऊ आणि तुक्याला जवळ करू एखादा, बघू आपल्याला काय बाबा, म्हणजे शरीर सलामत तो टिंब टिंब 50 असं असतं काहीतरी हाय मन मन तशी. तर तिने लगेच एक दिवस त्याला सांगितलं, इनफ is enough. त्यांची ते इंग्रजी स्टँडर्ड लय असती बरं का, तुम्हाला सांगतो लफड्यावाल्यांसुद्धा. हां ते आता या आपल्याकडं गावाकडं कसं आहे आमच्या, मग हाय का नाही काय असं म्हणतात, किंवा चली ती का उसात, ती लय अवघड काम आहे. तसं ती इंग्रजीवाल्यांचं आहे ना, त्यांचं लय अवघड राहतं. ती त्याला म्हणली बा इनफ is enough, मला आता माझ्या घरच्याला समजले, माझ्या नवऱ्याला समजले, मला तुझ्यापासून ब्रेकअप घ्यायचा आहे, ब्रेकअप, मी तुला शेवटची सुद्धा भेटू शकत नाही, जाऊन दे तुझी गाडी. आईला मला गाडी जाऊन दे, मी तर हिचं पार ही म्हातारी हुस्तोवर सांभाळायचं माझ्या डोक्यात होतं किंवा समन ठेवायचं. त्या पोराचा अचानक ब्रेक केला की त्याचा मेंदू कामाला लागला लगेच. आता काय, त्याच्यात 3 दिवसावर त्याचा वाढदिवस बी आलता. ती गेलं प्रत्येक टेन्शनमध्ये. टेन्शनमध्ये गेल्यावर त्याने असा विचार केला की 3 दिवस बड्डे माझा, बड्डेला आपण शेवटचा कार्यक्रम करू, नंतर तुझं तू बघ बुवा, नंतर आपलं ब्रेकअप. तिलाही ते योग्य वाटलं.
नेहमीप्रमाणे आता रेग्युलरच जागा, त्या टेकडीवर आले. त्याचा बड्डेचा केक त्याने आणला होता 100-150 रुपयाचा, ते त्यांनी कापला, स्कूटी साईडला लावली, जंगलदाडीत गेले. म्हणलं आता माझी लई इच्छा झाली बाबा, तू काही म्हण. आणि तेवढं जर केलं ना, म्हणले मी तुझा बड्डे साजरा करायला, मी तुझा केक साजरा करायला नाही बा, माझी इच्छा आज. आणि स्त्रीचं कसं असतं, ती चांगली असो वाईट असो कशी असो, तिने नाही म्हणलं की त्याचा अर्थ नाहीच. आणि तुम्ही जबरदस्ती केली ती काय रिस्पॉन्स देत नाही आणि त्या संबंधाला मजा नाही आणि त्याच्यात काय अर्थ बी नाही. ती माझी काही इच्छा नाही, तुझा बड्डे कापलाय ना मी, तू आता जाऊन दे गाडी, जाऊन दे गाडी म्हणलं ते मला असं नाही, शेवटचंच आहे, शेवटचा संबंध मला करायचा आहे, फेड लुगडं, ती फेड साडी, अमकं तमकं काय त्यांचं ती दोघांचं वादविवाद व्हायला लागले. वादविवादापोटी ह्यांनी तिच्याशी जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला. जबरदस्ती करण्याच्या नादात तिने जास्त विरोध नाही केला, पण त्याला एक दोन मुसकाळीत मारल्या होत्या. ती जास्त चिडीला गेलं ती पोर. त्यावेळेस त्याचं वय 22 होतं तुम्हाला सांगतो, कारण 20व्या वर्षी सुरुवात झाली ती संबंधांना. ते इतकं चिडीला गेलं तर त्यांनी करकचून तिचा गळा आवळला तुम्हाला सांगतो त्या रागाच्या तडाख्यात. आणि पुरुषाचं कसं असतं, त्याला चॅलेंज आवडत नाही, चॅलेंज दिलेलं. हा, त्यांनी तिचा गळा दाबल्यावर ती तिथं गतप्राण झाली. ती मेलेली बघून ह्यांनी डोकं चालवलं की म्हणला माझी नाही तर कोणाचीच नाही. आणि पिक्चर बघून, TV बघून साधारण एखादी बॉडी मारल्यानंतर काय करतात एवढं त्यांच्या डोक्यात. ह्यांनी काय जे बाह्य जग पाहिलेलं नसतं, काय असतं कसं असतं, पोलीस तपास कसा असतो. ह्यांनी मुंग्यांचं वारळ बघितलं होतं मी, एक 5-6 फूट उंच असतं आणि त्याला बिळं बिळं बिळं, त्या वारुळामध्ये बिळं बिळं होती आणि माती ही होती, बुसार होती. तिची बॉडी तिथंच ठेवली. एवढं एवढं लाकूड काढलं, 2-2.5 फुटाचं 3 फुटाचं, आणि त्या लाकडांनी त्या वारुळाच्या बरोबर मधोमध खांदायला सुरुवात केली. आता ती पोकळ माती सरासरा बाजूला निघाली, काहीतरी धोका आहे म्हणून मुंग्या नाही काय नाही, सगळ्या आत निघून गेलेल्या. तिने 5-6 फुटाची मध्ये अशी चारे तयार केली, त्याच्यात तिची बॉडी टाकली. सुट्टी मातीत ओटाय किती टाईम लागतंय, मातीत बदलून टाकलं, मग त्याला वाटलं कोणाला काय संशय येणार नाही. गेला निघून तिथून. 2 दिवस झाले. 2 दिवसांनी परिस्थिती अशी झाली, कारण जे चाललं होतं ते ध्यानात घ्या, दत्तगुरूच्या दारात चाललं होतं आणि हे पचणं, हा खून पचणं हे शक्यच नव्हतं. मग 2 दिवसांनी ती जी स्कूटर जी आली होती त्या झाडांवरून सगळी ती पक्षी बिक्षांनी घाण केली, त्याच्या शिटाव बिटाव असं जाणवत होतं, पानं पडलेली किंवा ही गाडी 2-3 दिवस लावलेली, पण इथं काय काहीच दिसत नाही की कुणी लावली अज्ञात माणसानी.
त्या स्कूटरची त्या कल्पना कुणीतरी पोलिसांना दिली. पोलिसांनी नेहमीप्रमाणे आले आणि विषय जर किरकोळ असेल तर पोलीस कामं करीत नाहीत, केसचा तपास करीत नाहीत, तुम्हाला सांगतो. ते कॉन्स्टेबल आलं, त्यांनी ती बघितली, नंबर काढला, नंबर कोणाचा आहे बघितला, तिच्या बापाचा नंबर, त्या बापाची स्कूटी होती नावावर. बापाला बोललो, म्हणलं ही माझ्या मुलीची आणि ती 2 दिवस बेपत्ता आहे, जंगलचा परिसर हे म्हणून ते म्हणला माझी मुलगी बेपत्ता आहे, त्याला मिसिंग तर दिलेलीच आहे म्हणला घरच्यांनी नवऱ्यानी, पण ह्या इथंच स्कूटी सापडते म्हणजे त्याची इथंच कुठंतरी शोध लागन म्हणून त्यांनी प्रार्थना केली पोलिसांना. पोलिसांची टीम आली आणि त्याला म्हणतात सर्चिंग ऑपरेशन, सर्चिंग करायला सुरुवात केली. काय विषय, मग काय पोलीस काठ्या घेतल्या ना अख्ख्या जंगलात फिरले, ते वारुळ त्यांना दिसतं. आता मुंगी इतका बारीक प्राणी आहे, त्याच्यात परत हाय असं करून बिळं बिळं करायला त्यांना लय टाईम लागतो. तर ती उकरलेलं आणि हे ते तिथं दिसलं बुवा. तिथं दिसल्याच्या पुढं सँडल पण तिचे बाहेर एक साईडला पडले होते, सँडल बी पाहिले, म्हणजे सँडल म्हणलं हिथंच काहीतरी असन. 5 पंचासमेत पंचनामा केला. ती बॉडी 3 दिवसात फुगलेली, काळलेली पडलेली, सडलेली बाहेर काढली. त्यांनी ओळखली, आयडेंटिफाय केली बॉडी. ती मुलगी माझीच आहे असं त्यांनी सांगितलं. नवऱ्याने पाहिलं पण म्हणले आतला एक विषय होता, त्याच्याशी संबंध होता, ते दोघाला माहीत होतं त्या, असं आहे का. बॉडी जशी सापडली हे म्हणजे सुनेत्राची बॉडी सापडली हे नितेशला ज्यावेळेस कळलं त्यांनी डोकं चालवलं. त्याच नदीपाशी आला बघा तो, त्याच नदीपाशी आला आणि चिंचेच्या झाडावर चढला आणि म्हणला आता आपल्याला तुरुंगात जावं लागेल, आपण सुसाईड करूया. आणि टाकली ना वरून उडी चिंचेच्या झाडावर, तिथून पाण्यात उडी टाकली. त्याला पावता येत होतं, पण बानगड अशी जिथं भोग भोग भोगुनी संपवा म्हणतात हे खरं आहे, त्याचं मरण जिथं लिहिलं त्याची शिक्षा जिथं लिहिली तेच होणार, तुम्ही काय करायला गेलं तरी होत नाही. ते एका टांगड्यावर पडलं त्या खडकाव खाली. हा, आणि पाणी तुम्हाला माहिती आहे, पाण्यात माणूस एकाएकी मरत नाही किंवा लागत नाही, पाणी जेलतं माणसाला. कोरड्या खडकाव कोरड्या इरीत टाकल्यावर खालास झाला असतं, पण ते पाण्यात पडलं ते काय मेलं नाही, पण टंगडं म्हटलं तुटलं एक आणि लागलं वरडाय मोठ्यानी. मग ते लोकांनी काढलं बाहेर, हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं. हॉस्पिटलमध्ये आहे कळल्यावर पोलिसांनी जाऊन तिथं बंदोबस्त लावला आणि 8-10 दिवसांनी ज्यावेळेस तो कवर झाला त्यावेळेस त्याला ताब्यात घेण्यात आलं. कलम 302 अन्वये त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. त्यानंतर 201 लागलं, 34 लागलं. बॉडी त्यांनी लपवण्याचा प्रयत्न केला होता, पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केला होता. ही सगळं कलम पोलिसांनी लावली. आता त्याला जी माहिती विचारली त्यांनी स्टेटमेंट असं दिलं, म्हणजे बघा बुद्धी ही ह्याला म्हणतात बालक बुद्धी प्युअर. हा, की माझ्या मनात तिची छबी अशी होती की मला लग्न पण करायचं नव्हतं, काहीच नव्हतं, आयुष्यभर तिचा सेवक बनून राहायचं होतं. मग याच्यावरून विचार करा की तिची सर्व्हिस कुठल्या स्वरूपाची असली पाहिजे. हा, स्त्रिया सगळ्याच आहेत, पण हे जे मार्केट आहे हे मार्केट म्हणजे कुठं वेश्या व्यवसाय असेल, लफड्यावाल्या बाया असतील, ह्या नगण्य आहेत, पण ह्या ज्या सर्व्हिस पुरुषाला देतात तो पुरुष अगदी वेडा करून टाकतात. का? त्यांची सर्व्हिस त्या प्रकारची असते, त्यांची सेवा त्या प्रकारची असते.
ती अशा नव्या नवरीचं काम नाही किंवा एखाद्या सुशिक्षित ह्याचं, ती दुनियाच वेगळी आहे. आणि त्याचे वेगवेगळे जे फंडे आहेत, त्याचे वेगवेगळे जे कला आहेत, त्याचे वेगवेगळे प्रकार आहेत, हे पॉर्नमधून शिकले जातात, काही प्रकारच्या दृश्यातून शिकले जातात तशा. आणि हे त्या महिलेने ते ज्या कला आत्मसात केल्या, 4-2 जरी केल्या आणि त्याच्या प्रकारचा रिस्पॉन्स किंवा तसा प्रकारचा प्रतिसाद संबंध चालू असेल जर पुरुषा दिला, ती पारखोळ होऊन जाते. ती जर म्हणली ना याला उडव, गेलं बुवा कामातून ती, हा तू दुर्गात जा, आणि गेल्यात अनेक, याला मार, नवऱ्याला मार, या अशा प्रकारची ही अनैतिकतेची दुनिया आहे. आणि ह्याच्यामध्ये एकदा शिरला, या अंडरवर्ल्डमध्ये कसं एकदा एंट्री केली की परत रिवर्सचा दरवाजा नसतो. सेम ह्या लफड्याचा अंत हा 100 आणि 101% कोणाच्या तरी निधनाने, हत्येने होतो, ही गोष्ट खरी आहे. आता ह्या घटनेतून आपल्याला बोध असा घ्यायचा आहे की बाबा नका जीव धोक्यात घालू, लय सुंदर जीवन आहे, छान जीवन आहे. आणि ह्याला जर थांबवायचं असेल तर तुमची अटॅचमेंट हे तुमच्या आपल्याला संविधानाने एक अधिकार दिलेला आहे. तुम्हाला सांगतो की तुम्ही तुमच्या धर्मानुसार तुमच्या एखाद्या परमेश्वराची प्रार्थना करू शकता, पूजा, हा संविधान दिलेला अधिकार आहे. आणि अध्यात्माची जर जोड तुमच्या आयुष्याला असेल तर तुमची नौका ही त्या समुद्राच्या, त्या नदीच्या किंवा पाठीमागं पाणी दिसते ह्याच्या पलीकडे गेल्याशिवाय राहणार नाही. हा आता आणि तुम्हाला जर शेजारण्याचं गोडवान कालवण लय गोडवान लागते, तिची शरीर आवडते, बॉडी आवडते, भांडी घासा बस तरी काय काय लोक निळतात अक्षरशः. काय फोन येतात राव. मला एक जणांनी असं सांगितलं, नाव सांगत नाही, म्हणला माझ्या बायकोवरचं माझं लक्ष सोडून गेलं, कारण इतकी मला शेजारी नवीन आले कुटुंब, मला राहायला लय आवडते, सिग्नल बी देते, मा काय करू लय त्रास होतोय. म्हणलं तुझं काय भरलं का काय, तू काय डोक्याला ताण करतो, म्हणलं तुझा गॅरंटी राहतो. म्हणलं नवरा काय करतोय, काय नाही म्हणले कटिंगचं दुकान त्याचं मटनचं. म्हणलं तुला कापून टाकीन, तू काय डोक्याला ताण करतो, सतूर रेडीमेड त्याला एका सुद्धा आणायची गरज नाही तुला मस्ती. म्हणला ती बाबी येन तिले सिग्नल देतील, तुझा सिग्नल नाही तुझ्या आयुष्याचा सिग्नल जाईन त्याच्या हाताला आपण स्वतः ती काय करते कोणाला माहिती, पण ती पार पिसळल्यावर झाली. त्याच्या मला रात्रंदिवस माया पडून नुसती बाई नाचती, मला तिची फिगर नाचती, ही अशी सुरुवात होती बघा. त्याला दिलाय आता आध्यात्मिक मंत्र, पण तू काय करतोय कोणाला माहिती. म्हणलं मला रोज संध्याकाळी फोन करतो, तू काय त्याच्या नादाला लागू नको, तुझी बायको आहेत, पोरं आहेत, सगळे व्यवस्थित चाललंय, तुला इतकं बेकार वार करून मार की तुला दवाखान्यातसुद्धा रक्ताच्या चिलकाड्या उडत्या. म्हणलं ती घाबरलं. मग असं आहे. ही काय लोकाला कंट्रोल सुटतोय काय त्या, आणि ते बाया बावळाट बोलायच्या काय तिच्या आयला काय करावं ते कळत नाही. लय अवघड झालं आहे जगाचं. आता आपण तरी कोणाकोणाला थांबवणार आहे असा विषय होतो, पण त्याला लय बिया घातलंय आपण, ते आता थांबणं असं वाटतंय मला. त्याला रोज पिच्छाच पुरवतो त्याचा. ह्या स्टोरीतून थोडा बोध सगळ्यांनी घेतला किंवा ज्ञानरांनी घेतला तरी माऊली जीवनाचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. रामकृष्ण हरी माऊली.